ब्रेकनंतर स्वागत. देशभरामध्ये कोरोना विषाणू पसरवण्यास काँग्रेस जबाबदार आहे अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आणि महाराष्ट्र काँग्रेसनं मजुरांना स्थलांतर करण्यासाठी भाग पाडलं, त्यासाठी त्यांना मोफत तिकीटं सुद्धा देण्यात आली असा आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काल केला होता. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील झालेल्या चर्चेला उत्तर देताना ते संसदेत बोलत होते. यानंतर आता महाराष्ट्र काँग्रेससह शिवसेना खासदार Sanjay Raut यांनी देखील पंतप्रधान मोदींच्या आरोपांवरती प्रतिक्रिया दिली आहे. शिवसेनेचे खासदार Sanjay Raut यांनी प्रतिक्रिया दिली आहे पंतप्रधानांच्या कालच्या संसदेतल्या भाषणातल्या या वक्तव्यावरती. सोनू सूदचं कौतुक कोणी केलं असा देखील सवाल Sanjay राऊतांनी केलेला आहे. शिवसेनेचे खासदार Sanjay Raut यांनी हा सवाल विचारलाय, सोनू सूदचं कौतुक कोणी केलं? खरं तर महाराष्ट्र काँग्रेसवरती पंतप्रधान मोदी यांनी जी काही काल तोफ डागली, संपूर्ण देशभर कोरोना पसरवण्यास काँग्रेस जबाबदार आहे असं म्हटल्यानंतर आता सेना खासदार Sanjay Raut यांची प्रतिक्रिया आली आहे आणि त्यांनी सवाल केलाय की सोनू सूदचं कौतुक कोणी केलं? कालच्या भाषणातला संपूर्ण रोख हा मोदींचा काँग्रेसवरती होता, काँग्रेसवरती कडाडून टीका त्यांनी केली आणि त्यानंतर यावरती प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे. युपीसाठी मोदींच्या टार्गेटवरती महाराष्ट्र आहे असं देखील Sanjay Raut म्हणाले. महाराष्ट्राच्या सरकारनं त्यावरती बोलावं, सोनू सूदचं कौतुक कोणी केलं असा देखील प्रश्न त्यांनी उपस्थित केला. या निमित्तानं पंतप्रधानांच्या कालच्या भाषणावरती प्रतिक्रिया देताना.
मोदींचंच भाषण होतं, पण फक्त महाराष्ट्राविषयीचा जो त्यांनी उल्लेख केला त्याच्याविषयी माझं असं म्हणणं आहे की त्या संदर्भात महाराष्ट्र सरकारच्या वतीनंच खुलासा व्हायला हवा. मी इथे बसून बोलणार नाही. मी महाराष्ट्र अभिमानी आहे, मी महाराष्ट्राचा खासदार आहे, मी माझ्या पक्षाचा नेता आहे. मला वाईट वाटलं ऐकून, इतकंच मी सांगेन. ही महामारी आहे, जगभरातली महामारी आहे आणि त्या महामारीचं कारण जे आहे, उगम जो आहे तो चीनमधून झालेला आहे. जागतिक आरोग्य संघटनेनं काही त्याच्यामध्ये तथ्य मांडलेलं आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्र.
हे सुप्रीम कोर्टने, हायकोर्टाने इतर राज्यांना दिलेले आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार न करता की मुंबईमुळे, महाराष्ट्रामुळे ही महामारी पसरली असं सांगणं हा महाराष्ट्रातल्या साडे अकरा कोटी जनतेचा, लोकनियुक्त सरकारचा आणि ज्या डॉक्टरांनी, ज्या नर्सेसनी, ज्या परिचारिकांनी काम केलं सातत्यानं, मरण पत्करलं, हौतात्म्य पत्करलं, हा त्यांचासुद्धा अपमान आहे. आणि खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी सुद्धा पुढे येऊन ह्याच्यावर बोलायला हवं, एक महाराष्ट्राचे नेते म्हणून बोलायला हवं. मतभेद एका बाजूला आहेत, पण हा जो ठपका ठेवण्याचा प्रयत्न झाला चार राज्यांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, हा अत्यंत चुकीचा आहे. सोनू सूद जे आहेत हे तेव्हा कोणाचे होते? सोनू सूदला राजभवनात घेऊन जाणारे कोण होते? त्याचा राज्यपालांच्या हस्ते सत्कार करणारे कोण होते? महाराष्ट्र सरकारला जे जमत नाहीत लोक पाठवणं बाहेर, ते सोनू सूद करतोय म्हणून कौतुक कोण करत होतं? आम्ही करत नव्हतो. उलट आम्ही म्हणत होतो की थांबा, ही घाई करू नका, अशा प्रकारे ही आमची भूमिका होती. तरीही या संदर्भात सविस्तर सविस्तर वक्तव्य किंवा सविस्तर भूमिका ही राज्य सरकारतर्फेच राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात असतील त्यांनी, ज्यांनी ज्यांनी किंवा आरोग्य सचिवांनी, जे कोणी असतील त्यांनीच मांडायला हवी. मी माझ्यापुरतं माझी एक तुमचं मत जे आहे विचार मी व्यक्त केला.
तर काल संसदेमध्ये पंतप्रधान मोदींचं भाषण, यामध्ये कोरोना विषाणू पसरवण्यास काँग्रेसच जबाबदार आहे अशी टीका पंतप्रधानांनी केली. महाराष्ट्र काँग्रेसनं खास करून मजुरांना स्थलांतर करण्यासाठी भाग पाडलं आणि मग कोरोनाचा प्रसार झाला. महाराष्ट्र काँग्रेसनं या मजुरांना मोफत तिकीटं दिली असा आरोप जो काही काल पंतप्रधान मोदींनी केला होता त्यावरती शिवसेनेचे खासदार Sanjay Raut यांची प्रतिक्रिया.
महाराष्ट्र सरकारमध्ये जे सरकारमध्ये बसलेले आहेत ही त्यांनी बोलायला हवं. प्रत्येक वेळेला मीच बोलण्याचा ठेका घेतलेला नाही सांगण्याचा. ते काय करतायत? सरकार म्हणून त्यांची पण काही भूमिका आहे की नाही बोलण्याची, सांगण्याची, त्यांनी बोलावं ना. हा सरकारवर ठपका आहे.
इतरही काही घडामोडी पाहणार आहोत एका छोट्याशा ब्रेक नंतर. पाहत रहा news eighteen lokmat.